करत आहे. तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण बातमी आहे ती म्हणजे महाराष्ट्र शासनाचे जे गव्हर्नमेंट ITI असतात, म्हणजे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था असतात, त्याच्यामध्ये जे प्राचार्य पदाकरिता जाहिरात आलेली आहे MPSC through, तर त्याची माहिती देणार आहे तुम्हाला मी. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनल नवीन असाल तर काय करा, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. ही जी पदभरती आहे ती 123 पदांकरिता पदभरती आहे. आता तुम्हाला मी जाहिरात दाखवेन. तत्पूर्वी जे विद्यार्थी माझ्या चॅनलवरती नवीन असाल आहेत त्यांनी काय करा, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा, ज्याने काय होईल की सगळ्यांना याच्याबद्दल माहिती होईल. ओके, ही जाहिरात आहे. तर टोटल 123 पदं आहेत. ही प्राचार्य, उपप्राचार्य आहे या पदासाठी किंवा निरीक्षक आहे, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण किंवा परीक्षा नियंत्रक, महाराष्ट्र राज्य कौशल व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ, महाराष्ट्र राज्य शिक्षण सेवा गट क, कनिष्ठ तांत्रिक याच्याबाबत आहे. टोटल 123 पदं आहेत. 123मध्ये अनुसूचित जातीसाठी 17 पदे आहेत. त्याच्यानंतर अनुसूचित जमातीसाठी 8 पदे आहेत. विमुक्त जाती अ साठी 4 पदे आहेत. भटक्या जमाती ब साठी 3 पदे आहेत. भटक्या जमाती क साठी 5 पदे आहेत. भटक्या जमाती ड साठी 3 पदे आहेत. विशेष SBC साठी 2 पदे आहेत. EW साठी 12 पदे आहेत. OBC साठी 22 पदे आहेत. टोटल जर बघितलं रिझर्व्ड पदं आहेत ते 76 पदे आहेत. ओपनसाठी 47 पदे आहेत. टोटल 123 पदे आहेत ही. त्याच्यानंतर एक जी आहे ती आहे अनाथासाठी आहे आणि 5 जे आहे ते दिव्यांग आरक्षणासाठी असणार आहे, दिव्यांगसाठी असणार आहेत. ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू होत आहेत 20 डिसेंबर 2023 दुपारी 2 वाजल्यापासून ते 9 जानेवारी 2023 इथेपर्यंत राहतील. याच्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला फीज आहे ती 9 जानेवारी 2023 पर्यंत भरायची, रात्री 12 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर ऑफलाईन फीज जी आहे, चलनची प्रिंट तुम्ही 11 तारखेपर्यंत काढू शकता, 11 जानेवारी 2024. आणि त्याच्यानंतर चलनाद्वारे फीज भरायची आहे ती 12 जानेवारी 2024 पर्यंत तुम्हाला बँकेच्या कालावधीत भरायची आहे. त्याच्यानंतर जर बघितलं, आता मेन मेन गोष्टी बघूयात, तर कोण कोण विद्यार्थी फॉर्म भरू शकतात याच्यात. सगळ्यात पहिले तर बघितलं तर वेतन श्रेणी आहे याची S20 खूप जास्त आहे, म्हणजे 56,100 ते 1,77,500 एवढी असणार आहे. त्याच्यानंतरनं तुमचा वय आहे ते 9 जानेवारी 2024 पर्यंत पासून पकडला जाणार आहे. कमीत कमी 18, ओपनसाठी मॅक्झिमम 42 वर्ष, कॅटेगरीसाठी जे आहेत ते 45 वर्ष, त्याच्यानंतर खेळाडूच्या बाबतीत 43 वर्ष असणार आहे ओपनसाठी आणि मागासवर्गीय खेळाडूच्या बाबतीत 45 वर्ष आणि दिव्यांग उमेदवारासाठी 45 वर्ष असणार आहे. त्याच्यानंतर बघा शैक्षणिक अर्हता, याच्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला इंजिनिअरिंगमध्ये हे पाहिजे, सेकंड क्लास पाहिजे ॲटलिस्ट. आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर टीचिंगचा किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्हचा वर्क एक्सपिरियन्स पाहिजे, 7 वर्षापेक्षा जास्त पाहिजे. ओके, 7 वर्ष, not less than 7 years, म्हणजे 7 वर्षापेक्षा कमी नसता कामा नये, म्हणजे कमीत कमी 7 वर्ष तुमचा असला पाहिजे.
त्याच्यात गव्हर्नमेंट असेल, सेमी गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेटमध्ये असेल तरी चालेल. त्याच्यानंतरनं जर बघितलं तर हे अनुभवाचं आणि तुम्हाला काय करायला की जर हे करायचं असेल, क्वालिफाय करायचं असेल तर तुम्हाला professional or teaching or administrative cadre असं नेचर ऑफ जॉबमध्ये नमूद करायला लागेल. त्याशिवाय काय करेल की ही अर्ज स्वीकारला जाणार नाही आहे. हां, तर पहिलं तर असं असणार आहे की याच्याबाबत जर पाहिलं तर तुम्ही एक्झाम जी असणार आहे ती टोटली डिपेंड करते की जेवढे कॅन्डिडेट येतात त्याच्यावरती. जर कॅन्डिडेट जर जास्त आले तर त्याच्यासाठी एक एक्झाम घेतली जाईल, त्याच्यानंतर इंटरव्ह्यू घेतला जाईल. जर कॅन्डिडेट कमी असतील तर त्याच्यानंतर काय होणार की एक्झाम घेतली जाणार आहे. त्याच्यानंतर जर इंटरव्ह्यू घेतला तर इंटरव्ह्यूमध्ये त्यांना कमीत कमी 41% पेक्षा जास्त गुण असेल त्याच्यानंतर त्यांना अपॉइंटमेंट भेटणार आहे. तर ओके, हां, हे टप्पे होते ते प्रोफाईल बनवायचे. हे याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ बनवून मी तुम्हाला काय करेल की याची माहिती देईन की कसं कसं करायचं आहे. ते टोटल 15 डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला लागणार आहेत, ज्याच्यामध्ये SSC नावाचा पुरावा लागेल, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा लागेल, त्याच्यानंतरनं कास्ट रिलेटेड पुरावा लागेल, EWSचा पुरावा लागणार आहे, नॉन क्रिमिनलचा पुरावा लागेल, त्याच्यानंतर दिव्यांग उमेदवार असेल तर दिव्यांगचा पुरावा, माजी सैनिक असेल तर त्याचा पुरावा, अनाथ आरक्षण घ्यायचं असेल त्याचा पुरावा लागेल, खेळाडू आरक्षण असेल तर त्याचा पुरावा लागेल. त्याच्यानंतरनं जर पाहिलं तर महिला असतील, मागासवर्गीय असतील किंवा हे असेल तर त्यासाठी डोमिसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. नाव बदल केला असेल तर त्याचा पुरावा लागेल, मराठी ज्ञानाचा पुरावा लागेल, लहान कुटुंबाचा प्रतिज्ञापत्र आणि अनुभव असेल तर अनुभवाचं सर्टिफिकेट लागणार आहे. हां, त्याच्यानंतर जर बघितलं तर फीज जी आहे ती ओपनसाठी आहे 719 आहे आणि कॅटेगरीज बाकीसाठी आहे 449 एवढी असणार आहे. नॉन रिफंडेबल फीज असणार आहे. तर ही माहिती होती. आशा करतो तुम्हाला सगळी माहिती समजली असेल. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद. खतम.